राहता तालुक्यातील धनगरवाडी या गावाने निळवंडे कॅनॉलची कामे सुरू होत नाही तोपर्यंत गावात कोणत्या राजकीय पुढारी व नेत्यांना बंदी घालण्यात आली असा ठराव ग्रामपंचायतने केला असून यामुळे संगमनेर तालुक्यातील कसारे गावचे लोण आता राहता तालुक्यात पोहोचले असून यामुळे धनगरवाडी या गावाचे लोण राहता तालुक्यातील किती गावांमध्ये पोहोचते हे पाहावे लागणार आहे.
आम्हाला आज इथे उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी पाणी नाही आणि पिण्यासाठी नाही, शेतीसाठी नाही. पाणी म्हणजे आमच्यासाठी अमृतासारखं आहे. का जसं अमृत कधीतरीच माणसाला मिळतं तसं आम्हाला पाण्यासाठी वनवन फिरावं लागतं.
आज आमच्या गावात पिण्यासाठी जवळजवळ 4 ते 5 दिवस मिळून पाणी येते. आमच्या गावातील जनता जवळजवळ 50 वर्षापूर्वी निळवंडीची वाट पाहू राहिली. आज माझ्या स्वतःच्या जमीन 1 एकर जमीन निळवंडेसाठी दिलेली आहे. तरी जे आज पुढारी समजा असेल ते निळवंड्यासाठी जे अडचण करतात त्यांच्यासाठी आम्ही गावबंदीचा ठराव सर्व जनतेने घेतला आहे.
निळवंडे जवळजवळ 1970 साली जे निळवंडे धरण सरकारने भूमिपूजन केलेले आहे, त्या धरण आज जवळजवळ त्याला 49 वर्ष झालेली आहे आणि ते पाणी आमच्या शेतीला पिण्यासाठी यावं ही आमची मागणी आहे आणि या मागणीचा सरकारने पण विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे. गावात जर निळवंड्याचं पाणी आलं तर या गाव पूर्ण पूर्ण सुजलम सुफलम होऊन जाईल आणि पिण्याचा पण जो आज गावात 8-8 दिवस पाणी येत नाही तो पण प्रश्न मार्गी लागेल. निळवंड जर गावात त्याचं पाणी आलं तर आमची इथं जे बेरोजगार मुलं आहेत ते बाहेर जातात कामाला, त्यांना ते जाण्याची वेळ येणार नाही. तर आमच्या सर्व गावकऱ्यांची एकच मागणी आहे का आम्हाला त्यांनी फक्त निळवंड्याचा जो प्रश्न आहे तो सोडून गावात निळवंड्याचं पाणी कसं लवकरात लवकर आणता येईल ही आमची अपेक्षा आहे.
निळवंडे धरण हे आम्ही 50 वर्षापासून पाहतोय. हे अजून सांगत आहे आता पाणी येणार, मग पाणी येणार. आज माझ्या शेतीमध्ये शेतीतून निळवंडे धरणाचं काम झालेलं आहे, निम्म इकून निम्म तिकून. आज कॅनलचं काम झालेलं आहे, तरी अजून पाणी प्यायला नाही जनावरांना. आजच मी आत्ता आलो तिथं गायांना पाणी पाजून पाणी नाही आहे आणि काय आहे पुढे लावलेलं आहे, आता येईन पाणी, मग तेवढ्या वेळी विलक्षण पुरतं चाललेलं आहे नाटकं यांचे. हे असे शेतकऱ्याला फसवायचं काम करू नये असं माझं या दोन शब्द बोलून मी नारायणगिरी महाराजांच्या याच्यातून संतांच्या याच्यातून बोलतो मी. बाकीचे काही आम्हाला घेणं नाही, पण हे का पाणी यायला पाहिजे.
GP news media, Rahata.